एक तर देशातला उद्योगधंदा बंद पाडत आणल्या, खाजगीकरण करायला. उद्योगधंदा शेतकऱ्याचा जर गेला, शेतकऱ्यानंतर पैसे चार आले आणि ते पैसे गेले मुलीच्या लग्नाला, मुलाच्या लग्नाला गेले. 35-35 वर्ष झाली मुला मुलीचं लग्न होईना, इतकी वाईट परिस्थिती आहे. तसल्यात आणि हाताचा रोजचा उद्योगधंदा, पोटापाण्याचा प्रश्न जर हातात नाही गेला तर जर तुमच्या मुलांना शिक्षण मिळणार नाही, मुलीला मिळणार नाही, उद्योग व्यवसाय मिळणार नाही. म्हणजे तुमच्या देखत तुमची मुलं बाळ तडफडून तडफडून जातील, बाद होतील आणि त्याचं संपूर्ण खापर तुमच्या डोक्यावर बसणार आहे. म्हणजे आपण जगणार नाही. मग काय, 2 रुपयासाठी कुठं हमाली कर, कुठं काय कर, कुठं शेतगडी म्हणून वाग, हे तुमच्यावर पाळी मोलमजुरी करून जीवन जगावं लागेल. आज राजासारखा शेतकरी जगतो, बळीराजासारखं, त्या शेतकऱ्याला मोलमजुरी करून जगावं लागेल. एक भाकरी खायची तिथं अर्धी भाकरी खाऊन जगावं लागेल. मुलासनी कपडे घ्यायचं तर 10 रुपये, 5 रुपये, 25 रुपये मीटरचं कापडावर जगावं लागेल. इतकी वाईट परिस्थिती पिवळी कार्ड हातात येतील आणि तुम्ही आम्ही सगळे गुलाम बनू आणि हे चोर सत्ता भोगतील आणि तुमच्यावर अधिकार बजावतील आणि तुम्हाला गुलाम बनवतील. त्यामुळे शक्तीपीठ मार्ग हा पेटवून टाका. शक्तीपीठ मार्ग होता उपयोग नाही, कोणत्याही प्रकार होता उपयोग नाही. एक मला महिलांना सूचना आहे, त्या परिणाम काय होणार मी आता तुम्हाला सांगितलं की पुढे तुमचं आमचं जगणं शक्य नाही. धड माणूस म्हणून जगता येणार नाही, गुलाम म्हणून जगावं लागेल. गुलामाला स्वातंत्र्य नाही, मन बोलायचा अधिकार नाही, जगायचा अधिकार नाही, काय नाही, तुकडे टाकले खायचं जगायचं. ही परिस्थिती वाईट होईल. महिलांना एक माझी विनंती आहे की तुम्ही परवा नांदीमधल्या जैन बांधवांचा हत्ती नेला अदानी का अंबानी का अदानीकडे.